आगामी 10 जूनपर्यंत जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं प्रलंबित संपूर्ण कर्ज प्रकरणे मार्गी लावावे, अन्यथा जिल्हाभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बँकांविरोधात आंदोलन उभे करणार असल्याचा इशारा मुख्य व्यवस्थापक यांच्याशी बैठकीदरम्यान विधान परिषद विरोधी पक्षनेते तथा शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी दिला आहे. 10 जूनपर्यंत जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं प्रलंबित संपूर्ण कर्ज प्रकरणे मार्गी लावणे, अन्यथा जिल्हाभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बँकाविरोधात आंदोलन उभे करणार असल्याचा इशारा सोमवारी मुख्य व्यवस्थापक यांच्याशी बैठकीदरम्यान विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते तथा शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी दिला आहे. तसेच जिल्ह्यातील लीड बँक म्हणून संभाजीनगर तालुक्यातील पिंपळखुट्टा येथे 28 मे रोजी विठ्ठल नामदेव दाभाडे या शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारल्यामुळे केलेल्या आत्महत्या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. जिल्हाभरात बँका शेतकऱ्यांना सिबिलमुळे पीक कर्ज नाकारत असल्याचं प्रमाण समोर येत आहे. मुख्यमंत्री व गृहमंत्री यांनी सिबिल न तपासण्याचे आदेश दिले, त्याचे पालन होत नसून सिबिल तपासून कर्ज प्रकरण मंजूर अथवा नामंजूर करणाऱ्या बँकांवर कारवाई करण्यात यावी अशी सूचना दानवे यांनी केली. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी, ठिबक सिंचन अनुदान, नुकसान भरपाई अनुदान बँक होल्ड लावत असून शासन शेतकऱ्यांना मदत करत असताना यामध्ये बँकांनी आडकाठी आणली आहे. कारण बँक शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करत नसेल तर स्पष्टपणे नाही म्हणून कळवावं. या प्रकरणे प्रलंबित ठेवून बँक मॅनेजर भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतात, त्यामुळे टक्केवारी पद्धत रूढ होत असल्याचा गंभीर आरोप अंबादास दानवे यांनी केला. शेतकरी पीक कर्ज बी बियाणे व रासायनिक खतांच्या खरेदीसाठी घेत असताना आगामी काळात खरीप हंगाम तोंडावर आला असून शेतकऱ्यांना कर्जाची अत्यंत गरज पडणार असून तातडीने कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे, तसेच टक्केवारीवरील अंकुश लावण्यात यावा अशा कडक सूचना दानवे यांनी यावेळी दिल्या आहेत. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
जेवढ्या काही इन्स्ट्रक्शन, सूचना माझ्याकडून परत एकदा देण्यात येतील, कारण की मी ऑलरेडी
असं नाही, तुम्ही लीड बँक आहे, तुमचीच जबाबदारी आहे.
काही अडचण नाही.
मी आणि सांगतो, आम्हाला तुमच्याशी व्यक्तिगत काही बोलणे, पण रोष तुमच्यावर येईल आमचा, क्लिअर सांगतो आम्ही.
तर काही अडचण नाही, जबाबदारी जी काय आहे त्यानुसार.
आता तुम्ही मराठी आहात, मराठी असल्यामुळे तुम्हाला शेतकऱ्याच्या दुःख, व्यथा, वेदना सगळ्या पद्धतीची जाणीव आहे.
आहे आहे.
ठीक आहे, एखादा हा आला.